कोल्हापुरात 5.25 कोटींचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांना पाहताच तस्करांनी शेतातून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण अखेर पाठलाग करून पोलिसांनी तिघांना बेड्या ठोकल्या. पण हे सगळं कशासाठी? तर एका माशाच्या उलटीसाठी. मंडळी, तुम्ही कधी ऐकलंय का एखाद्या प्राण्याची उलटी कोट्यावधी रुपयांना विकली जाते? हो, हे खरं आहे. याला म्हणतात ambergris, म्हणजेच व्हेल माशाची उलटी. याला समुद्रातल्या तरंगतं सोनं का म्हणतात आणि या माशाच्या उलटीला एवढी किंमत का मिळते? चला तर आजच्या आपल्या छोटी गोष्ट सेगमेंटमध्ये यामागचं वैज्ञानिक सत्य जाणून घेऊयात. नमस्कार, मी गौतमी शिकलगार, आपण पाहत आहात Tarun Bharat. ambergris म्हणजे नक्की काय? ambergris हा पदार्थ सर्वच व्हेल माशांच्या पोटात तयार होत नाही, तो फक्त स्पर्म व्हेलच्या शरीरात तयार होतो. जेव्हा स्पर्म व्हेल समुद्रामधले स्क्विड किंवा कटलफिश सारखे जीव खातात, तेव्हा त्या जीवांच्या कडक चोची व्हेलच्या पोटाला इजा करू शकतात. या जखमांपासून वाचण्यासाठी व्हेलच्या आतड्यातनं एक मेणासारखा पदार्थ बाहेर पडतो, जो त्या कडक भागांना वेढून घेतो. हाच पदार्थ पुढे जाऊन ambergris बनतो. साधारणतः व्हेल हा समुद्र किनाऱ्यापासून खूप दूर असतो. उलटीसारखा हा भाग किनाऱ्यावर येण्यासाठी एका वर्षाचा कालावधी लागतो. याचं वजन 50 किलोपर्यंत असतं. आता हे बाहेर कसं येतं? अनेकांना वाटतं की हे माशाच्या तोंडातनं म्हणजेच उलटीद्वारे बाहेर पडतं, पण संशोधकांचं असं मत आहे की हा पदार्थ माशाच्या विष्ठेवाटे किंवा कधीकधी माशाचा मृत्यू झाल्यानंतर शरीरातून बाहेर पडतो. सुरुवातीला याला खूप घाणेरडा वास येतो, पण जेव्हा हा पदार्थ वर्षानुवर्षे समुद्राच्या खाऱ्या पाण्यात आणि सूर्यप्रकाशात तरंगतो, तेव्हा त्याचं रूपांतर एका मेणासारख्या खड्यामध्ये होतं. आता याला इतकी मागणी आणि किंमत का आहे बरं? ambergris हा महाग असण्याची दोन प्रमुख कारणं आहेत. हे शोधून मिळणं खूप कठीण. हजारो स्पर्म व्हेलपैकी फक्त 1% व्हेलमध्ये हे तयार होतं. जगातल्या सगळ्यात महागड्या अत्तरांमध्ये याचा वापर केला जातो. हे अत्तर फक्त सुगंधी बनवत नाही, तर तो सुगंध मानवी त्वचेवर जास्त काळ टिकवून ठेवण्यात मदत करते. आता याची कायदेशीर बाजू आपण पाहूयात. अरबी समुद्रात देवमासा जी उलटी करतो ती समुद्रात तरंगते. ती थोडी कडक असते. तस्करी करणाऱ्यांना ती समुद्रात सापडते किंवा किनाऱ्यावरही आढळते. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याची कोट्यावधीची किंमत आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 नुसार देवमासा म्हणजेच व्हेल मासा संरक्षित करण्यात आलाय. त्यामुळं व्हेल माशाची उलटी विकणं हे बेकायदेशीर आहे. निसर्गाची किमया बघा, एका माशाच्या पोटातला कचरा माणसासाठी कोट्यावधीचा मालमत्ता ठरतो. तुम्हाला याआधी अंबरग्रीसबद्दल माहिती होती का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक माहितीसाठी तरुण भारत संवादचा यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.